नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
केंद्र सरकारच्या नॅशनल स्मार्ट ग्रीड योजना या योजनेच्या नावाखाली संपूर्ण देशभरात स्मार्ट प्रीपेड मीटर बसविण्याचा कार्यक्रम आणि त्या योजनेनुसार महाराष्ट्र शासनाने 25/8/2022 रोजी एक GR pass केला. त्या GR अंतर्गत जवळपास 2.25 कोटी ग्राहकांना महाराष्ट्रातल्या स्मार्ट प्रीपेड मीटर त्या ठिकाणी बसविण्याचं त्यांनी घोषित केलं. या धोरणानुसार जवळपास महाराष्ट्र शासनाने एक टेंडर फ्लोट केलं आणि त्या टेंडरमध्ये 5 कंपन्यांनी सहभाग घेतला. या 5 कंपन्यांपैकी अदानी, NCC, जिनस आणि मॉन्टे कार्लो या कंपनींनी त्या ठिकाणी यांना प्रीपेड मीटर बसविण्याचं काम देण्यात आलं. या प्रीपेड मीटर बसविण्याच्या यामध्ये त्याचा जो दर होता तो दर या कंपन्यांनी 6,000 रुपये कोट केला होता, पण महाराष्ट्र शासनाने तो 12,000 प्रमाणे तो या कंपन्यांना दर दिला, पर मीटर 12,000 रुपये प्रमाणे. हा जो तोटा झाला, हा जो खर्च झाला, या संबंधी महाराष्ट्र शासनाने कुठलीही त्या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं नाही. त्याचबरोबरीने प्रीपेड मीटर बसवावं म्हणून जनतेतून काही मागणी झालेली नाही, कुठल्याही त्या ठिकाणी तज्ज्ञांनी असं काही सांगितलेलं नाही. महाराष्ट्र शासनाच्या वीज मंडळावर, वीज कंपनीवर एक आयोग काम करतं, MERC म्हणून. त्या आयोगाने अशी काही सूचना केली नव्हती की स्मार्ट प्रीपेड मीटर त्या ठिकाणी बसवावेत. आणि मग हे कोणाच्या डोक्यातून आलं याचा शोध घेण्याची गरज त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या संपूर्ण योजनेमध्ये जवळपास 40,000 कोटीचा खर्च आहे. त्यात 40% रक्कम ही केंद्र शासन देणार आहे आणि 60% रक्कम ही महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी खर्च करायची आहे. आता महाराष्ट्र शासन जवळपास 27,000 कोटीचा खर्च त्या ठिकाणी करत आहे. या 27,000च्या खर्चाच्या याच्यामध्ये मार्च 25 पासून जवळपास एका युनिट मागं 40 पैसे दरवाढ ही होणार आहे असं आम्ही नाही सांगत, तर या क्षेत्रातील तज्ज्ञ सांगतायत. ही स्मार्ट प्रीपेड मीटर योजना जी आहे ही कोणासाठी आहे हा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला आहे. कारण आता जी आपण योजना बघत आहोत, आता जी मीटर जी आहे ती पोस्टपेड मीटर आहे. हे पोस्टपेड मीटरमध्ये 30 दिवसाचं वीज आपल्याला वापरायला मिळते. 30 दिवसानंतर जवळपास महिनाभराच्या अंतराने आपल्याला वीज पेमेंट करायचं असतं. पण या योजनेमध्ये पेमेंट आधी करायचं आहे आणि नंतर वीज वापरायची. बरं, ते रिचार्ज मारल्यानंतर ते किती दिवस चालेल याचं आपल्याला काही त्या ठिकाणी स्पष्टीकरण आलेलं नाही. वीज मीटर जळालं, खराब झालं, या संबंधात काय करायचं याचंही स्पष्टीकरण नाही. आत्ताच्या रचनेमध्ये वीज ग्राहक अतिशय मेटाकुटीला आलेला आहे. या नवीन रचनेमध्ये अजून त्याचं काय काय होईल याची शंका अनेक तज्ज्ञ त्या ठिकाणी उपस्थित करत आहेत. ही योजना फक्त उद्योगपतींचं भलं करण्यासाठी आणि सर्वसामान्य ग्राहकांचे पैसे उद्योगपतींच्या खिशात टाकण्यासाठीची योजना आहे असं मत हे सर्वसामान्य जनतेचं झालेलं आहे. आणि म्हणून याला विरोध करण्यासाठी आम्ही मालेगावच्या धर्तीवर मालेगाव वीज ग्राहक बचाव समितीची रचना या ठिकाणी केलेली आहे आणि आमची समिती घरोघरी जाऊन अशा पद्धतीचे एक हरकतीचे फॉर्म त्या ठिकाणी भरून घेणार आहे. हरकतीचा मूळ मुद्दा असा आहे की वीज नियामक आयोग आणि जे विद्युत अधिनियम 2003 प्रसिद्ध केलेलं आहे, या 2003च्या 47(5) अन्वये वीज ग्राहकाला हा अधिकार दिला गेलेला आहे की त्याने कुठलं मीटर वापरावं, त्याच्या अधिकारावर गदा आणण्याचं काम हे प्रीपेड मीटर योजना करत आहे आणि म्हणून आम्ही याची हरकत घेत आहोत. त्याचबरोबरीने याचा जो खर्च आहे तो खर्च ग्राहक म्हणून आम्हाला मान्य नाही असंही आम्ही त्या ठिकाणी हरकतीच्या मुद्द्यामध्ये जाहीर केलेलं आहे. आम्ही घरोघरी जाऊन आमचे कार्यकर्ते या ठिकाणी लोकांकडनं हरकती घेऊन आम्ही मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना ही हरकत देणार आहोत आणि ही वीज मीटर योजना तत्काळ बंद करावी ही मागणी लावून आम्ही हे पुढचं आंदोलन उभं करणार आहोत.